तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
समर्थ स्कूलच्या तीन खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी अँड सेकंडरी इंग्लिश स्कूलच्या 14 व 19 वर्षाखालील संघांनी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आयोजित राज्यस्तरीय शालेय हँडबॉल स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेतून 14 वर्षाखालील छत्तीसगड येथे झालेल्या शालेय राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेसाठी गिरिजा विवेक पाटील हिची महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली. 19 वर्षाखालील पंजाब येथे झालेल्या शालेय राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेसाठी कुमारी अनुष्का अशोक कुमार गावडे हिची महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली. तसेच 17 वर्षाखालील मुलांच्या निवड चाचणीतून सत्यजित संभाजी उगळे याची तेलंगणा येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली. राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या खेळाडूंना संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल, संस्थेचे सर्व संचालक यांनी शुभेच्छा दिल्या. सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक वैभव सदामते यांचे मार्गदर्शन लाभले.